नमस्कार मंडळी, मी पल्लवी, Pallavi's Home Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण भात वेगळा न शिजवता मस्त अशी कुकरच्या एका शिटीत चिकन बिर्याणी तयार करणार आहोत. बऱ्याच वेळी बिर्याणी तयार करताना आपल्याला वाटतं की भात वेगळा शिजवा, त्यासोबत चिकन वेगळं शिजवायचं. अजिबात टेन्शन नाही, मस्त अशी कुकरच्या एका शिट्टीत ही बिर्याणी इतकी छान होते ना, खूप छान. तुम्ही एकदा घरी नक्की ट्राय करून बघा, नो फेल रेसिपी आहे. चला तर लगेच रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी चिकन घेतले, अर्धा किलो प्रमाणात चिकन घेतले. चिकन स्वच्छ धुवून घ्यायचं 2 ते 3 पाण्याने. इथे बघा मी मध्यम असे पीसेस घेतले. बिर्याणी करताना एकदम मोठे पण पीस नाही घ्यायचे आणि छोटे पण नाही. त्याच्यानंतर फेटून घेतलेला 3 चमचा दही घेतलेला आहे. दही आपल्याला आंबट न वापरता ताजं वापरायचं आहे. 2 चमचा बिर्याणी मसाला, हळद पावडर, लाल तिखट, चवीपुरतं मीठ, धना पावडर, जिरे पावडर, गरम मसाला घालायचा आहे, पुदिना, भरपूर कोथिंबीर आणि ताजं आलं लसूणची पेस्ट घालून हे सगळं मिक्स करून घ्यायचं. दही आंबट वापरलं ना तर बिर्याणीला टेस्ट चांगली येत नाही, त्याच्यामुळे ताजं आणि फेटून घेतलेलं दही वापरा. मस्त असं बघा मिक्स करून घेतलंय. चम्मचने मिक्स न करता हाताने मिक्स करून घ्यायचं, म्हणजे मसाले सगळीकडनं एकसारखे लागले जातात आणि मस्त असा मिक्स होतो. आता हे मिक्स करून झाल्यानंतर झाकून साधारण 1 तास तरी आपल्याला हे मॅरिनेशन करून घ्यायचं. वेळ नसेल तर अगदी अर्धा तास जरी करून घेतलं तरी चालेल. इथे मी 3 वाटी तांदूळ घेतले. इथे मी बिर्याणी राईस घेतलाय. तुम्ही कोलम तांदूळ असतो ना तो देखील वापरून घेऊ शकता. तांदूळ आता आपण 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचं, कारण तांदळाचा जो स्टार्च असतो ना तो बऱ्यापैकी निघून जातो आणि भात मस्त असा सुटसुटीत व्हायला मदत होते. मस्त असा मी तांदूळ 2 ते 3 पाण्याने धुवून घेतलाय. आता आपण हे तांदूळ धुवून घेतलाय, याच्यात आपण भरपूर पाणी घालून घ्यायचं आणि साधारण हे तांदूळ आपल्याला 30 किंवा 40 मिनटं भिजायला ठेवायचं, कारण हे बासमती तांदूळ आहे. तुम्ही कोलम वगैरे वापरणार असाल ना तर नाही भिजवून घेतला तरी चालेल. आता धुवून घेतलेला तांदूळ मी साधारण 40 मिनटं बाजूला ठेवलेला होता आणि बघा काय मस्त फुललेला आहे. पाणी नितळून अशा पद्धतीच्या गाळणीत आपल्याला हे बाजूला ठेवून द्यायचं. चिकनसुद्धा छान मॅरिनेशन झालेलं आहे. आता आपण गॅसवर एक कुकर ठेवायचं, गरजेनुसार तेल घालून घ्यायचं. तेल घातल्यानंतर चांगलं तेल गरम करून घ्यायचं. त्याच्यानंतर 1 चमचा जिरे घालायचं आणि खडे मसाले घालून घ्यायचे. खडे मसालेसुद्धा चांगले परतून झाले की एक मोठा बारीक चिरून घेतलेला कांदा घेतलाय. कांदा बिर्याणीमध्ये भरपूर वापरायचा, कारण बिर्याणी मऊ होते. कांदा छान सोनेरी रंगावर परतून झाला की टोमॅटो घालून घ्यायचा. इथे मी एक टोमॅटो घेतलेला आहे. टोमॅटो पण छान पिकलेला घ्यायचा आणि मस्त असा टोमॅटो मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचा. टोमॅटो पटकन मऊ होण्यासाठी थोडं मीठ घालायचं, म्हणजे पटकन असा टोमॅटो मऊ होतो. मस्त असं सगळं परतून झालं की मॅरिनेट करून घेतलेलं चिकनसुद्धा घालून घ्यायचं. आवडत असल्यास तुम्ही परत मसाले घालून घेऊ शकता, पण मी मॅरिनेट करतानाच सगळे मसाले घालून घेतलेले आहे, म्हणजे बिर्याणी छान होते. सगळी चिकन आपण आता मिक्स करून घेऊया आणि साधारण 10 मिनटं हे चिकन असंच कुकरमध्ये न झाकता शिजू द्यायचं आहे, म्हणजे मस्त असं मसाले चिकनमध्ये मुरले जातात. आता तळून घेतलेला कांदा घालायचा, म्हणजे आपल्याला लेअर करून घ्यायचं आहे. लेअरिंग करण्यासाठी तळून घेतलेला कांदा, कोथिंबीर, पुदिना घालायचा आहे. पुदिना आवर्जून घाला, कारण बिर्याणीला पुदिना घातल्याने टेस्ट खूप छान येते. त्याच्यानंतर भिजवून नितळून घेतलेला तांदूळ घालायचा आहे. मस्त अशी लेअरिंग करून घ्यायची, म्हणजे आपली चिकन बिर्याणी म्हणजे आपण दम बिर्याणी बनवतो ना, सेम तशीच तयार होते. पुन्हा एकदा लेअर करून घ्यायचं, कोथिंबीर, पुदिना आणि तळून घेतलेला भरपूर असा कांदा घालायचा. जसं की मी म्हणते की कांदा जास्त घातला तर बिर्याणी मऊ होण्यासाठी मदत होते आणि मस्त अशी मऊ रसरशीत दाणेदार बिर्याणी तयार होते. पुन्हा एकदा राहिलेला तांदूळ घालायचं, भरपूर असं कोथिंबीर घालायचं, पुदिना घालायचा आणि तळून घेतलेला कांदा घालून घ्यायचं. मस्त अशी आपली लेअरिंग तयार झालेली आहे. लेअर करून झाल्यानंतर आता आपल्याला याच्यात पाणी घालून घ्यायचं आहे. आता आपण 3 वाटी इतका तांदूळ घेतला आहे, तर याच्यासाठी मी 3 वाटीच इतकं पाणी वापरत आहे. फक्त आपल्याला सव्वा पट पाणी वापरायचं असेल, तुम्ही 3.5 वाटी पाणी वापरू शकता. जास्त पाणी वापरायचं नाही, नाहीतर आपली बिर्याणी खूप चिकट तयार होते. मस्त अशी लेअरिंग करून घ्यायची. साजूक तूप आवर्जून घालायचा. साजूक तूप घालून साधारण कुकरला 1 ते 2 शिट्ट्यामध्ये मस्त अशी आपली रसरशीत बघा बिर्याणी तयार झालेली आहे. अजिबात चिकट होत नाही. भाताचा एकूण एक शीत मस्त असा मोकळा तयार होतो. बघताय ना किती भारी बिर्याणी तयार झालेली आहे. अजिबात चिकट नाही, मस्त अशी मऊ मोकळी रसरशीत अशी आपली बिर्याणी तयार होते. आणि चिकनसुद्धा एका शिट्टीत इतका मऊ शिजतो ना, एकदा अशी बिर्याणी तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा. नो फेल रेसिपी आहे. आणि अशी बिर्याणी बनवली तर साधी सोपी, त्याचसोबत चवीलासुद्धा दम बिर्याणीपेक्षा भारी होते. मस्त अशी कोशिंबीर आणि मस्त असा बिर्याणीवरती ताव मारायचा आहे. तर आजची ही साधी सोपी रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तुम्हीसुद्धा माझ्या या साध्या सोप्या पद्धतीने घरी बिर्याणी नक्की ट्राय करून बघा. आणि हो, आजची साधी सोपी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशा साध्या सोप्या नवीन आणि पारंपरिक रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.